ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मोठा निर्णय. थकबाकीमुळे वीज कनेक्शन तोडलेल्या अडोतीस लाख ग्राहकांसाठी अभय योजना, एक हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी होणार माफ, थकबाकी भरण्यासाठी सहा हप्ते.
बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या राज्यातील अडोतीस लाख घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली महावितरणची अभय योजना दोन हजार चोवीस अंमलात आली असून त्याअंतर्गत एक हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये माफ होणार आहेत.
बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या राज्यातील अडतीस लाख घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली महावितरणची अभय योजना दोन हजार चोवीस अंमलात आली आहे. त्या अंतर्गत ग्राहकांना वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचं एकूण एक हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये माफ करण्यात येणार आहे. मात्र थकबाकीदार ग्राहकांना त्यांच्याकडील थकीत वीज बिल तातडीने भरावं लागणार आहे. उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार ग्राहकांना कारवाईपासून दिलासा देण्यासाठी एक सप्टेंबरपासून ही योजना लागू केली जात आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार कोणत्याही जागेच्या मालक किंवा खरेदीदार किंवा ताबेदारास वीज बिलाची थकबाकी रक्कम भरणं हे बंधनकारक आहे. दरम्यान थेट कायदेशीर कारवाई करण्याऐवजी सुविधा म्हणून ही सवलतीची योजना लागू करण्यात आली आहे. या संधीचा लाभ घेऊन ग्राहकांनी चिंतामुक्त व्हावं असं आवाहन महावितरणने केलंय. राज्यातील महावितरणाच्या एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत थकीत बिलांमुळे कायमस्वरूपी वीज पुरवठा खंडित झालेल्या घरगुती, व्यावसायिक व औद्योगिक ग्राहकांसाठी ही योजना लागू असणार आहे. थकीत वीज बिलाच्या योजनेत कृषी ग्राहकांचा समावेश नाहीये. योजनेचा कालावधी एक सप्टेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस असा असणार आहे. अडोतीस लाख ग्राहकांकडून महावितरणला मूळ बिलाची पाच हजार अठ्ठेचाळीस को कोटी रुपयांची रक्कम तसेच एक हजार सातशे एकोणावीस कोटी रुपये व्याज आणि एकोणसत्तर कोटी नव्वद लाख रुपये विलंब आकार येणे बाकी आहे. तथापि या वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी थकीत बिलाच्या मूळ रकमेवरील व्याज आणि विलंब आकाराच्या स्वरूपातील दंड माफ करण्यात येणार आहे.